नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे दोन रुपये, किमान दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे एक हजार एकशे दोन क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे तीन हजार दोनशे एक क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे तेहतीस रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे दोनशे दोन क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे पस्तीस रुपये, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार.